नंदुबाईसाठी गमेल बरंच होय.
मला कंटाळा आला ती करून करून.
म्हणून ते आज आयतं आणले तळून खायला. तुम्ही खाल्ल्याला दावलं नाही कधी, तळल्याला दावले पण खाल्ल्याला नाही दावलं, म्हणून आज एवढं आणले.
हा. बर.
होय बा तुला
कुरडे कुरडे टाक.
तिला काय असं बघ.
कुरवडी टाक, पातळ टाकेल खाय.
तिखट लागेल.
अशी करून लावा.
तेलात आधी आधी कोणचं तळलं?
आखीच टाकू का कुरडई? तिखट लागेल का?
टाक बरं.
ही तळले आधी नाही लागत हा.
आखी देतात का कुरडे?
अर्धी देऊ का?
थोडीशी दिकी त्यांच्या कड्या.
तुला उठून बसव का अनुष्का?
दर बाळ. तर चला.
तुम्ही शाबूच्या भाताला केलेलं ना?
हो का ह्या?
काही कशा.
कलर केल्या एवढं.
शी नाही का?
नाही, ती तांदळाची.
ती तांदळाच्या.
तांदळाच्या.
ही तेल तापलं होतं. हे आहेत पांढरे हो का?
कसं लागतं?
हे कुरड्या आणि पापड्या आधीच्या आहेत, पण तळलं दोन तीन, म्हणलं खात्याला लेकरू चिवणी तर आमच्या डिशच आणली.
बापरे, खाली पडली.
चांगलं झाले छान.
हम्म?
हो, छान झाली.
छान झालं का? <laughs> आणू भरावते तिला. तोंडात टाक बारका तुकडा, ती विरघळवलं चट, दात नाही चावाय. तर असू द्या, या तुम्ही सगळीजण मस्त अशा. तर ही थोड्याच येतं, 10-15 खायचं, लय नाही तर, पण ती गम्याला भरल्यावर दिसते हाय ना हा?
हा.
आईने तर असंच केलं, आणले आणले होय, गम्याला बरंच आणले, पण थोड्याच येतं. भाऊ पण थोड्या जेव्हा येते त्यांना दोन तीन, आपल्याला दोन तीन, आपणला ही सगळ्यांना मिळून.
हा. छान लागतं शाबूच्या पापड्या.
लागतात का?
मिठाच्या नाही गोड लागत.
हम्म.
मिरची टाकली आणि ठसाकला अजिबात नाही. चटणी टाकलं ठसाकतं.
हा, चटणी टाकलं ठसकतं.
ही कशाच आहे?
ती तांदळाच्या इथं ही तांदळाच्या शाबूच्या हा.
ही तांदळाची आहे. आणि कुरडई.
आणि ही कुरडई गव्हाची.
जिथं लय बटाटा तिथं जळतंय.
नाही, तेल ताव आलाय व कमी गॅसवर तळलं नाही, पडदिशी लय उकाडते घरात त्याच्यामुळं.
लाल होत. तिला विचार की कसं लागतंय ती सोना.
कसं लागतंय?
ती चारकी ना. हो का? किती जीभ बाहेर काढते.
दी थोडी दे काय अजून तिला.
ओके, ही धर तांदळाचे पापड मग. पण असं करून चारा.
बारीक करून चार हा. तर या तुम्ही सगळीजण पण मस्त अशा पापड्या खायला. कोण कोण असं खातं, कुणाला असं खाऊ वाटतं त्यांनी ऑर्डर करा, घ्या, तळा.
हो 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 हो. हो तुला, हो तुला.
उन्हाचं पाणी प्यायला.
छान लागतंय या.
<laughs>
ती तिकडं काय ती नाही
आणि बाय.